Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री, कोल्हापूर.
कॅबिनेटची मिटिंग होती आणि कॅबिनेटच्या मिटिंगला असतानाच बिबट्यांचा विषय होता. मला वाटते पलीकडच्या बाजूला नाशिक, जेऊर इकडं चाललेलं आहे, जुन्नरमधल्या बिबट्यांचा विषय आणि त्याच्याबद्दल काय करायचं असं चालू होतं.
जुन्नर.
आणि त्याच दरम्यान व्हॉट्सअपवरती, सोशल मीडियावरती कोल्हापुरात बिबट्या आला असं सांगितलं. आणि मग ते सगळं बघितल्यानंतर ते कॅबिनेटमध्ये असलो तरी कोल्हापुरात बिबट्या म्हटलं तर मी कलेक्टरना फोन लावला. कलेक्टर म्हटले की साहेब, आम्ही सगळेच जण प्रयत्न करायला लागलो आणि आम्ही परिस्थिती नियंत्रणाखाली आणतोय आणि त्या त्यावेळेला तुम्हाला अपडेट करतो. मी म्हटलं काही योग्य नियोजन तर नाही म्हटलं, आम्ही सगळ्यांनी व्यवस्थित नियोजन केलं आणि आम्ही व्यवस्थितरित्या लोकांनाही समजून सांगतोय आणि करतो. मी त्या एकूणच जुन्नरच्या बिबट्यावरती चर्चा चालू असताना मुख्यमंत्री महोदयांना म्हटलं की साहेब, आता कोल्हापुरात सुद्धा आमच्याकडे बिबट्या आला, आम्हाला सुद्धा टेन्शन आहे, कारण एकूणच सगळे वनमंत्री असतील, बाकीचे सगळे लोक असतील, या सगळ्या प्रकारानं थोडेसे लोकांची होणारी संपूर्ण अडचण किंवा लोकांना होत असणारा त्या हल्ल्याची भीती या सगळ्यांमुळंच अतिशय चिंताग्रस्त होते आणि त्या पद्धतीने काय भूमिका घ्यावी अशी भूमिका होती. आणि त्याच वेळेला ज्या पद्धतीने ही घटना आपल्याकडे घडली त्या घटनेनंतर थोड्या वेळानंतर तास दोन तासामध्ये परत एका बाजूला सोशल मीडियावर त्या सगळ्या बातम्या चालू होत्या आणि अखेर बिबट्या सापडला, आपण त्याला पकडला, अशा पद्धतीच्या कलेक्टरांचे मला फोन पण आले. मी फोन आल्यानंतर सुटकेचा निश्वास सोडला, परंतु सुटकेचा निश्वास सोडत असताना नंतरचा सगळा घटनाक्रम ज्या वेळेला बघितला, ते टी व्हीवरचे सगळे विशेषतः सगळे बिबट्याबरोबर त्याला पकडताना आपण सगळ्यांनी केलेली कामगिरी बघितली आणि एखाद्या पिक्चरमध्ये ज्या पद्धतीनं अगदी चांगला रोल प्रत्येक आपला हिरो करतोय तसे रोल करणारे आमचे सगळे वनरक्षक विभागाचे सर्व आमचे अधिकारी आणि कर्मचारी यांचं अभिनंदन करावं असं तुमच्यापेक्षा मलाच वाटलं. त्याचं कारण असं आहे की तुम्ही केवळ तुमचं काम केलं असं नाही, तर कोल्हापुरातल्या सगळ्या माणसांना एक अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरक्षा देण्याची, सुरक्षितता देण्याची हमी दिली, विश्वास दिला आणि एक चांगल्या पद्धतीने एक संदेशसुद्धा आपल्या सगळ्यांच्या सारखा गेला. खरं तर त्या दिवशीचा एकूण घटनाक्रम तुम्ही आता मगाशी सांगितलेले सगळे प्रकार, एकूणच डॉक्टरने ट्रँग्युलर करण्यापूर्वी तुम्ही घातलेली त्याच्यावरती झडप, आपल्यातला अमोल त्याच्यावरती झालेला अटॅक, एकूण सगळे एक त्या बिबट्याला सुद्धा त्या परिस्थितीमध्ये जो काय एकूण तो घाबरलेल्या अवस्थेत काय करतोय त्याला कळत नव्हतं आणि त्याला पकडण्यासाठी प्रयत्नांची शर्थ आपल्याला करायची होती. एवढं सगळं करताना त्याला मारायचं नव्हतं, पण मारायचं नसलं तरी त्याला पकडणारे लोकांच्यापासून सगळ्या सुरक्षित ठेवणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं होतं.
हो.
हे सगळं काम करण्यासाठी जीवावर घेऊन, जीवावरती आपल्या घेऊन सुद्धा ज्या पद्धतीने आपण काम केलं ते सगळं कौतुकास्पद आहे. त्यामुळे मनापासून आजच्या सन्मानपत्राच्या निमित्तानं मी तुम्हा सगळ्यांना तमाम सगळ्या कोल्हापूरवासियांच्या वतीनं शुभेच्छा देतो, तुमचं अभिनंदन करतो. मला असं वाटतं की अशा पद्धतीचं काम आता भविष्यकाळामध्ये तुमचं अजून वाढणार आहे, कारण अभिनंदन आणि शुभेच्छांनी प्रश्न संपणार नाही.
येस. नाही.
ज्या पद्धतीनं एकूणच बिबट्यांचा असेल, गव्यांचा असेल, हत्तींचा असेल, हा सगळाच वन्यजीव प्राण्यांचा उपद्रव किंवा ते शहराकडे नागरिकांना, मला असं वाटतं आमच्या गावाकडचे लोक जसे शहरात यायला लागले तसं आता ते सगळे जंगलातले लोक सुद्धा आता मानवी वस्तीत घुसायला लागले. म्हणजे जंगलातले सगळे वन्य प्राणी सुद्धा मानवी वस्तीत यायला लागले. त्यामुळे भविष्य काळामध्ये सुद्धा हा संघर्ष होणार आहे. आणि जर हा संघर्ष होत असेल तर आजच्या कार्यक्रमातनं किंवा आजच्या घटनाक्रमातनं काही शिकणं गरजेचं आहे. त्यातली पहिली सूचना मी कलेक्टरांनाही सांगितली आणि आपल्यालाही सांगतो, एक बैठक घेऊन एक बैठक घेऊन पहिल्यांदा आपल्याला काम असं करावं लागेल, अशा पद्धतीच्या घटना झाल्यानंतर कोणती खबरदारी कोणी घ्यावी, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. बऱ्याच वेळा असं होतं की एखादी घटना झाली की त्याच्यावरती लोकांमुळेच बराचसा गोंधळ होऊन जातो. म्हणजे त्या बिबट्याला बघायला आलेले लोक असतील, घाबरलेले लोक आणखीन असतील, अरे चला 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 म्हणणारे लोक असतील, या सगळ्यांचा परिणाम असा होतो की मुख्य जे रेस्क्यूचं काम तुम्हाला करायचं आहे त्या कामावरती त्याचा परिणाम होतो. मला असं वाटतं की सगळे तुमची लाईन डिपार्टमेंट आहे त्यांच्याबरोबर कलेक्टरांनी एक बैठक घेतली पाहिजे आणि त्या बैठकीमध्ये सक्तीनं प्रत्येकाला सूचना द्यायला पाहिजे. माझ्याकडं आजऱ्यात, आता आजऱ्यातले लोक आमचे असतील आणि तुम्हालाही कल्पना असेल, हत्तीचा उपद्रव वाढतो. हत्ती आला की पूर्वीच्या काळात असं व्हायचं की त्या हत्तीला हाकायला, त्याला फटाकड्याने तिथनं आपल्याकडनं घालवायला त्याच्या पाठीमागं लोंढाच्या लोंढा जायचा. समजा चुकून तो जर परतला आणि मग त्यानं जर एखाद्याला जर काही त्रास दिला तर ते केवढ्याला पडेल. त्याच्यापेक्षा जे आमच्या वन विभागाचे लोक सांगतात ते त्यांनी ऐकलं आणि त्यांच्या सूचनांचा अंमल केला तरच खऱ्या अर्थानं आपण योग्य पद्धतीनं त्याला आपल्या सगळ्या परिस्थिती नियंत्रणात आणण्यापासून त्याला सुद्धा आपल्यापासून बाजूला ठेवू शकतो. या गोष्टींची खूप चांगल्या पद्धतीची माहिती देणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने गरजेचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कलेक्टरांच्याकडे लाईन डिपार्टमेंटपासून पब्लिकनं सुद्धा काय करावं, अशी घटना घडली असेल तर त्याला ज्या पद्धतीनं तिथल्या तिथं लोकांनी थांबून किमान सुरक्षित आपण राहावं आणि जे काही शासकीय नियमाप्रमाणे आपले सगळे अधिकारी आणि शासकीय कर्मचारी सूचना देतील त्याचं पालन करावं, या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. कारण अलीकडे बिबट्यांचा वावर वाढला आहे. तुम्ही मगाशी सांगितलं तसं त्याच्या खाण्याच्या पद्धती वाढल्या, त्याला इझी ॲक्सेस जसं फास्ट फूड म्हणतोय आपण तसं आपल्याकडे सगळ्या ज्या काही कोंबड्या असतील, इतर सगळ्या कुत्रे असतील, हे सगळे त्याला मिळतात.
कुत्रे वगैरे बकऱ्या.
त्यामुळे त्याच्या दृष्टीने हे सगळ्या गोष्टी अतिशय आवडीच्या आणि सोप्या झाल्या. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला खूप गंभीरपणाने विचार करणं गरजेचं आहे. ते करण्यासाठी आपण कलेक्टरांनी आपण एक मार्गदर्शक सूचिका तयार करावं आणि त्याचा संपूर्ण ग्रामपंचायतीच्या स्तरावरती सुद्धा प्रत्यक्ष अंमलबजावणी तालुका पातळीवरचे अधिकारी, ग्रामपंचायतीच्या स्तरावरचे अधिकारी आणि शहरात सुद्धा वार्ड वाईज या सगळ्याबद्दलचा अवेअरनेस आणि ॲक्च्युअली इम्प्लिमेंटेशन सुद्धा करूया, त्याची अतिशय आवश्यकता आहे. आणि त्या सगळ्याबरोबर दुसरा मुद्दा असा की आता आपल्याकडे सुद्धा हे सगळे झडप घालणारे लोक पाहिजेत. त्यांचं काळच म्हणजे जसं आपण म्हणतो की वाघाचं काळीज असते तसं त्यांचं सुद्धा वाघाचं काळीज आहे.
ते व्हिडिओमध्ये एकानं म्हणलं पण साहेब सगळे वाघ आहेत.
त्यांचं अभिनंदन करूच करू, पण त्यांचं अभिनंदन करताना आता अशा पद्धतीचे लोक सुद्धा आमच्यासाठी महत्वाचे आहेत. कारण प्रसंग आल्यानंतर प्रसंगात आम्ही कसे वागतो याला खूप महत्व आहे. आणि बऱ्याच वेळा असं होतं असतं की आपण अधिकारी, आपण शासकीय यंत्रणेतले लोक असलो तरी सुद्धा आपल्या जीवाची सुद्धा भीती बाळगण्याच्या काळामध्ये ना का धावपळीमध्ये कुठंतरी आपल्याकडून चूक होते, पण असं न होता आपल्या टीमनं खूप चांगलं काम केलं. ही टीमचं काम कौतुकास्पद आहेच, पण पुढं आता याच धर्तीवरती सगळीकडे अशा रेस्क्यू टीम तयार झाल्या पाहिजेत, कारण आता गव्यांचा सुद्धा उपद्रव वाढतोय, हत्तींचा उपद्रव वाढायला लागला आहे आणि बिबटे हे तरी आता खूपच अगदी सहज गल्लीत आणि ह्याच्यातून सुद्धा आपल्याला जर दिसले तर ते त्रासदायक ठरतील. या सगळ्यासाठी उपाययोजना करणं आवश्यक आहे. त्या सगळ्या उपाययोजनांची एस ओ पी करून भविष्यकाळामध्ये आपण सगळेच जण अधिक चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीच्या आपत्तीचा सामना करूया. पण हा सामना करत असताना वन्यजीव विभागाच्या सगळ्या आमच्या वन विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्याबरोबर एन जी ओमध्ये काम करणाऱ्या आमच्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांनी सुद्धा ज्या पद्धतीचं धाडस दाखवलं त्याचं कौतुक आणि त्याचाच आदर्श घेऊन सगळेच मंडळींनी काम करावं अशा पद्धतीची अपेक्षा आपण सगळेजण व्यक्त करूया.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.